राज्यात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांची तयारी सुरू असतानाच काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणात न्यायालयानं दोषी ठरवल्यानंतर सुनील केदार यांना दुसरा मोठा धक्का बसला असून त्यांची आमदारकी रद्द करण्यात आली आहे. नागपूरच्या जिल्हा बँक घोटाळा प्रकरणात कोर्टानं बावीस डिसेंबरला काँग्रेस आमदार सुनील केदार यांना पाच वर्षांचा कारावास आणि बारा पॉईंट पन्नास लाख रुपयांची शिक्षा सुनावली होती. दरम्यान कोणत्याही खटल्यात दोन वर्षांपेक्षा अधिक काळासाठी तुरुंगवासाची शिक्षा झाल्यास आमदारकी रद्द होते आणि सुनील केदार यांना झालेला शिक्षेचा कालावधी हा पाच वर्षांचा असल्यामुळे त्यांची आमदारकी रद्द करण्यात आली आहे. नागपूर पोलिसांनी कोर्टाचे आदेश विधिमंडळास पाठवल्यानंतर केदार यांच्या आमदारकीचा निर्णय आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कोर्टात गेला. त्यानंतर आता सुनील केदार यांची आमदारकी रद्द करण्यात आली आहे. राज्याचे माजी पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री सुनील केदार यांना नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणजेच एन डी सी सी मधील कोट्यवधी रुपयांच्या सरकारी रोख खरेदी घोटाळ्यात शिक्षा सुनावण्यात आली. या प्रकरणात एकूण सहा आरोपींना न्यायालयानं शिक्षा सुनावली, तर इतर तीन आरोपी निर्दोष सुटले आहेत. बँकेत हा घोटाळा झाला त्यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील केदार हे बँकेचे अध्यक्ष होते. एकूण अकरा पैकी नऊ आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे सहा म्हणजेच विश्वासघात, चारशे नऊ शासकीय नोकर आदींद्वारे विश्वासघात, चारशे अडुसष्ट म्हणजेच बनावट दस्तऐवज तयार करणं, चारशे एकाहत्तर म्हणजेच बनावट दस्तऐवज खरे भासवणं, एकशे वीस ब म्हणजेच कट रचणं आणि चौतीस म्हणजेच समान उद्देश या दोषारोप निश्चित करून हा खटला चालवण्यात आलाय. आता या प्रकरणात शिक्षा सुनावण्यात आल्यानंतर सुनील केदार यांची आमदारकी देखील रद्द करण्यात आली आहे. सध्या सुनील केदार रुग्णालयात उपचार घेत आहेत. केदार यांना न्यायालयाने शिक्षा सुनावल्यानंतर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांना डोकेदुखी आणि छातीत दुखत असल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर त्यांना मायग्रेनचा त्रास असल्याचं सांगण्यात येतंय. दरम्यान सुनील केदार हे काँग्रेसचे विदर्भातील दिग्गज आणि आक्रमक नेते. एकोणीसशे पंच्याण्णव साली ते पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर दोन हजार चार ते आतापर्यंत सलग चार वेळा ते आमदार राहिलेत. त्यांनी दोन वेळा मंत्रिपदही भूषवले. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावरच सुनील केदार यांची आमदारकी गेल्यानं काँग्रेससाठी देखील हा मोठा धक्का मानला जातोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.